ABK news 24, आवाज जनतेचा.
विदर्भाची कन्या, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख मायाताई म्हस्के पाटील यांची कन्या कुमारी गौरी गजानन म्हस्के पाटील हिनं नेपाळमध्ये झालेल्या शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तान सामन्यांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून भारतीय संघाला दणदणीत विजय मिळवून दिलाय. गौरीनं केलेल्या या कामगिरीबद्दल गौरी आणि तिच्या टीमचं येणाऱ्या वर्ल्ड कपसाठी सिलेक्शन झालंय. गौरी म्हस्के पाटील ही आपल्या यशाचं श्रेय आपले कोच तसेच गुरुवर्य आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि आईवडिलांचे आशीर्वाद यांना देत आहे. गौरी म्हस्के पाटील हीच संपूर्ण खामगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्यामध्ये कौतुक होत असून तिनं केलेल्या कामगिरीबद्दल तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असताना दिसून येतोय. मालेगाव विशेष प्रतिनिधी गणेश पाटील, लहाणे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.